आपण बघत आहात आपल्या हक्काच वाय एस न्यूज बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा असून याच ठिकाणी राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ यांचा जन्म झालेला आहे त्यांच्या जन्मस्थळासमोर नगर परिषदेच्या माध्यमातून मोठे गार्डन साकारण्यात आले होते या ठिकाणी मोठमोठी झाडे होती परंतु अचानक पुरुजात्व विभागाने आज ही झाडे बेछूटपणे कापून त्यांची कत्तल केली आहे एकीकडे शासन म्हणते झाडे लावा झाडे जगवा तर दुसरीकडे त्यांचाच विभाग झाडे तोडण्याचे काम करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला असून या वृक्षतोडीला त्यांनी जोरदार विरोध केला आहे यावेळी त्यांनी पुरातत्व विभागावर गंभीर आरोप देखील केले आहे मोती तलाव तोडण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून होत असताना पुरातत्व विभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे त्यामुळे ती भिंत नष्ट होण्याच्या मार्गावर आहे एकीकडे ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण होतं त्या झाडांची कत्तल या ठिकाणी करण्यात येते याची तात्काळ चौकशी व्हावी व दोषी अधिकाऱ्यांवर

जन्मस्थळासमोरील मागील वीस पंचवीस वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले एकीकडे एक एक शासन म्हणतं की झाडे लावा झाडे जागवा आणि एकीकडं एक या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे बे बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष हजारो मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या भिंतीवरती झाडं उगलेली आहे आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातनत्व विभागाला वेळ नाही आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला असा प्रश्न संबंध राजा शहरातील लोकांना पडलेला आहे पण आता उर्वरित झाड जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत ही शासनाने याची दखल घ्यावी मारतुतीच शिंदखेड राजा हे गाव मा जिजाऊचं जन्मस्थान म्हणून ओळखले जाते त्यांच्या राजवाड्यासमोर अतिशय सुंदर अशी झाडी या पुरातत्व खात्यानं उद्ध्वस्ती केली झाडी उद्ध्वस्त करीत असताना येथील जे व्यायामाचं साहित्य होतं इथल्या व्यायामाचं जे स साहित्य जे व्यायाम करण्याचं जे साहित्य होतं हे पूर्ण इथं उद्ध्वस्त झालेलं आहे यांनी पू याच्यावर कोणतीही पूर्व सूचना न देता पुरातत्व खात्यानं हे सर्व सा। साहित्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि माझी अशी जाहीर शासनाला विनंती आहे की यांनी हे याच्यावर तात्काळ चौकशी करावी हे कोणीही असं या केलं याची आता या पडदाफाश झाला पाहिजे अशी आम सर्व गावकऱ्यांची अशी मागणी आहे